व्हेरायटी कोणती दादा ही?
पंचगंगा अर्जुन.
अर्जुन. अच्छा, काय भाव गेले?
हे काय चारशे आहे ना, साडेचार, सव्वा चारशे, साडेचारशे.
साडेचारशे. अच्छा, चारशे पन्नास रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारचा माल आहे. मेघना वांगे, सॉरी अर्जुन वांगे. दादा नमस्कार, काय आलो दादा आज?
नमस्कार. वांगे व बेंगणा.
मेघना वांगे. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता.
हां,
काय भाव गेले दादा?
चारशे एकावन्न रुपये.
चारशे एकावन्न रुपये कॅरेट. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला?
बस बस शेवट.
अच्छा, हे एकच वक्कल होतं का?
हा, एकच वकल होतो.
ठीक आहे, तरी बरं आहे ना का अजून पाहिजे भाव? कसं काय?
नाही नाही, पाचशेच्या पुढं पाहिजेच भाव.
पाचशेचे आहे म्हणा, कुठं आहे कुठं नाही आहे.
हम्म.
किती कॅरेट आणले आज?
आज पंधरा.
पंधरा कॅरेट. एकदा गावाचं नाव सांगा ना.
तळवाडे, तळवाडे,
तळवाडे, जिल्हा नाशिक.
जिल्हा नाशिक, तालुका निफाड.
धन्यवाद. तालुका निफाड नाही का? काय बाबू आहे का?
काय मालक आहे?
मालक आहेत का ते? मित्रांनो अशा प्रकारचं मेघना वांगे आहे, पाहू शकता. हे गेलेले आहे पाचशे पन्नास रुपये कॅरेट, पंधरा किलो वजन. अशा प्रकारचा लहान साईज माल आहे मित्रांनो, पाचशे पन्नास रुपये कॅरेट. मित्रांनो अशा प्रकार चारशे पंधरा, चारशे पंधरा हे हे आहे ना, आहे ना, ते पण घेऊ ना आपण.
काय भाव गेला आज? हो, काय भाव गेलं? चारशे पंधरा. पाचशेवाला कुठे? कुठे पाचशेवाला घेऊन टाका आणि आम्हाला घेता ना त्याच्यात.
चारशे पंधरा, चारशे पंधरा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो. मेघना का?
हा, मेघना चारशे पंधरा.
ओके ओके, चारशे पंधरा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे.
आम्हाला सांगत जा ना.
दादा हे काय भाव गेला? पाचशे, पाचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा वांगा आहे, पाहू शकता.
पाचशे गेलं, पाचशे. नाव बिव टाकून देत जा.
हो, पाचशे रुपये कॅरेट. हा बघू ले काय भाव गेले? सहाशे एक रुपये कॅरेट.
सहाशे रुपये. सुपर पंचांग, गौरव पंचांगा.
गौरव पंचायत सहाशे एक रुपया कॅरेट गावठी वांगे मित्रांनो अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. मित्रांनो अशा प्रकारची मिरची गेलेली आहे तीनशे पाच रुपये कॅरेट, तीनशे पाच रुपये कॅरेट शिमला मिरची अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. तीनशे चाळीस रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारचा. दादा व्हेरायटी कोणती आहे? पॅलेडियन. तीनशे चाळीस रुपये कॅरेट, दहा किलो वजन, पॅलेडियन व्हेरायटी.
मित्रांनो, अशा प्रकारची शिमला आलेली आहे, पॅलेडियन व्हेरायटी. अशा प्रकारची मोठी साईज गेलेली आहे. मामा, काय भाव गेली मोठी?
मोठी गेली अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये कॅरेट. आणि ही लहानवाली साडेतीनशे रुपये. पॅलेडियन ना?
पॅलेडियन.
धन्यवाद. साडेतीनशे रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची चायना काकडी आहे, ही गेलेली चारशे ऐंशी रुपये कॅरेट. चारशे ऐंशी रुपये कॅरेट. तर अशा प्रकारची काकडी आहे. शाईन, शाईन ना दादा? शाईन व्हेरायटी माहीत नाही.
माहीत नाही, शेतकऱ्याला विचारायला लागेल.
दोनशे एकसष्ट दोनशे एकसष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता.
गाडीवाला.
चार हजाराला अकरा कॅरेट. हे का? हे कोणती व्हेरायटी दादा? कोणती व्हेरायटी? शाईन. शाईन. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. चार हजाराला अकरा कॅरेट.
काय भाव गेली हो?
चार हजाराला अकरा. दादा नमस्कार, काय आणलं होतं दादा आज? काकडी. कोणती व्हेरायटी दादा? शाईन. काय भाव गेली? चारशे त्रेचाळीस. ओके, शाईन व्हेरायटी मित्रांनो, अशा प्रकारची चारशे त्रेचाळीस रुपये कॅरेट गेलेला माल पाहू शकता. ज्या अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. सहा हजार दोनशेला तेरा कॅरेट. दादा नमस्कार, काय आणलं होतं दादा आज?
काकडी.
कोणती व्हेरायटी दादा?
काकडीचे व्हरायटी नाही मला सांगता येणार.
शाईन आहे का?
हा.
अशा प्रकारची काकडी मित्रांनो दादांना आणले.
आठ कॅरेट आहे.
काय भाव गेली दादा?
नऊ नऊ कॅरेट आहे.
काय भाव गेली?
ते प- चार हजार नऊशे पाच रुपयाला गेली उधळी.
म्हणजे पाचशे पंचेचाळीस रुपये कॅरेट.
हा.
ओके, अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले?
सहाशे पर्यंत गेली.
सहाशेपर्यंत ना? ठीक आहे. किती कॅरेट आले? नऊ का आज?
नऊ.
ओके, एकदा गावाचं नाव सांगा.
नरूळ, नरूळ.
तालुका?
तालुका कळवण, जिल्हा नाशिक.
धन्यवाद दादा. मित्रांनो, अशा प्रकारचा गॅलम भरताय, पाहू शकता माल. हा गेलेला आहे दोनशे ऐंशी रुपये कॅरेट. बारा किलो दादा, किती वजन आहे याचं? बारा किलो वजन, दोनशे ऐंशी रुपये कॅरेट.
मित्रांनो, अशा प्रकारचा गॅलम भरताय पाहू शकता. हा गेलेला दोनशे साठ रुपये कॅरेट, दोनशे साठ. अशा प्रकारचा गॅलम भरताय गेलेला आहे तीनशे तीस रुपये कॅरेट,
लेबल कुठे याच्यातला? याच्यातला लेबल
तीनशे तीस तीनशे तीस रुपये कॅरेट गॅलम भरता. वांगा आहे पाहू शकता. दादा काय भाव गेले?
दोनशे.
दोनशे रुपये कॅरेट. धन्यवाद दादा. दोनशे रुपये कॅरेट गेलेला आहे. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तर अशा प्रकारची लांबडी वांगे पाहू शकता. हे गेले दोनशे वीस रुपये कॅरेट, दोनशे दोनशे वीस रुपये कॅरेट. दादा कोणती व्हेरायटी कोणती व्हेरायटी आहे? व्हेरायटी कोणती आहे माहिती आहे का? नाही माहीत. काय भाव गेला? अडीचशे. दोनशे पन्नास रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल आहे पाहू शकता, दोनशे पन्नास. मित्रांनो, अशा प्रकारचा दोडका आहे पाहू शकता माल. हा गेला चारशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट, पंधरा किलो वजन. मित्रांनो, अशा प्रकारची नागा व्हेरायटीचा दोडका आहे मामांचा आणलेला. पाचशे किती दादा? काय किती गेला?
पाचशे ऐंशी.
पाचशे ऐंशी रुपये कॅरेट नागा व्हेरायटी दोडका, पंधरा किलो वजन. तिकडे आहे तिकडं. मित्रांनो, अशा प्रकारचा ध्रुवा ध्रुवा व्हेरायटीचा दोडका आहे. हा गेलेला आहे सातशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट, सातशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट, चौदा किलो वजन. मित्रांनो, अशा प्रकारची हरिताप व्हेरायटी आहे. हे गेलेले पावणे तीनशे रुपये कॅरेट, दोनशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट, हरिताप व्हेरायटी. मित्रांनो, अशा प्रकारचं कारला आहे पाहू शकता, रुशन व्हेरायटी. हे झालेलं आहे गेलेलं आहे तीनशे चाळीस रुपये कॅरेट, तीनशे चाळीस.
अशा प्रकारचं कारला आहे, हे गेलेलं आहे तीनशे पन्नास रुपये कॅरेट, तीनशे पन्नास. बोला का दादा, काय भाव गेले?
दोनशे नव्वद.
कोणती व्हेरायटी?
वनिता.
वनिता. अशा प्रकारचा माल मित्रांनो दोनशे नव्वद रुपये कॅरेट. किती कुठं आहे दादा?
महिना झाला.
महिना झाला का? मग त्यांच्यासारखा चांगला माल नाही का अजून? कधी येईल?
दिवाळीनंतर.
दिवाळीनंतर. ठीक आहे, धन्यवाद दादा. दोनशे सत्तर रुपये कॅरेट. मित्रांनो अशा प्रकारचं गिलका आहे, पाहू शकता.
तीन जाली के काम हो जाते
दादा व्हेरायटी कोणती? वनिता. वनिता पाचशे अकरा गेले. पाच पाचशे अकरा.
काय गेले? पाच सौ अकरा.
जे गेलं ते गेलं, खुश आहेत ते.
तीन जाली चाहिए था ना यार.
ले लो ना फिर.
पहले लेने का ना बाहर इधर ही जो लीलाम होगा वो देख लेंगे.
मित्रांनो अशा प्रकारची दुधी भोपळा आहे, पाहू शकता. दादा व्हेरायटी कोणती?
एवढं नाही सांगायचं सत्तर.
माहीत नाही का? ठीक आहे. एकशे एकशे सत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. एकशे सत्तर रुपये कॅरेट अठरा नग.
पंच्याऐंशी रुपये गेले.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय आणलं दादा आज?
आज दुधी आणली होती.
दुधी भोपळा. कोणती व्हेरायटी?
हा, ही मैकोची, मैको वरद.
मायको वरद. काय भाव गेला दादा ही?
हे एकशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट गेलं अठरा नागाचं.
अच्छा, अशा प्रकारचा माल आहे.
हा, आज नव्वद पंच्याण्णव कॅरेट आहे सगळे.
किती कॅरेट आणले आज? पंच्याण्णव कॅरेट. बाकीचा जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला?
भाव ऐकला दोनशे सव्वा दोनशे अडीचशेपर्यंत मार्केट आहे.
ठीक आहे. एकदा गावाचं नाव सांगून द्या ना.
मग ओझर, ओझर मिग,
ओझर, जिल्हा नाशिक, जिल्हा तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
निफाड जिल्हा, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
ठीक आहे, धन्यवाद. तुम्ही बोला ना काहीतरी, तुम्ही बोला ना काहीतरी.
हे भाऊसाहेब, भाऊसाहेब आलं.
काय
काय नाही काय नाही, आम्ही बोलतो आज काय नाही.
सोबती साथ. ठीक आहे दादा नमस्कार. काय आणलं दादा आज?
भोपळा
दुधी भोपळा. कोणती व्हेरायटी दादा?
निर्मल
निर्मल. काय भाव गेला हा?
दोनशे पंचवीस,
दोनशे पंचवीस. ओके. आणि हा
दोनशे चाळीस.
दोनशे चाळीस. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले दादा?
अडीचशे.
अडीचशे का? ठीक आहे, चला बरं आहे. दोनशे चाळीस ना? धन्यवाद दादा.
एकच लॉट आहे.
एकच लॉट आहे. गावाचं नाव काय आपल्या?
मोहाडी,
मोहाडी, तालुका जिल्हा नाशिक.
दिंडोरी. दिंडोरी.
धन्यवाद दादा. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय आलं होतं दादा आज?
कोबी
पत्ता कोबी. कोणती व्हेरायटी?
ही सेंट
सेंट व्हेरायटी. काय भाव विकली आज सरासरी?
आज दीडशे रुपये.
तुमचा कम सर्वात कमी भाव आहे
सर्वात कमी मार्केटमध्ये दीडशे रुपये.
दीडशे रुपये. हेच बाहेर आता दोनशे रुपयांनी चालू आहे.
हो हो, आपण गिरायकाचा फायदा करून देतोय.
अच्छा, किती कॅरेट आणले दादा आज?
शंभर.
शंभर कॅरेट.
हो.
आणि हा
हा
दहा रुपये कमी करू.
हा बारीकवाला एकशे तीस रुपये.
एकशे तीस रुपये.
किती वीस नग आहेत का? अच्छा, एकशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे.
बोला.
आता अजून किती कमी कर मित्रांनो. अशा प्रकारची कोबी आहे, पाहू शकता. ही कोणती सेंट आहे का? सेंट व्हेरायटी, बारा नग ना? फायनल भाव दोनशे रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो. अशा प्रकारचं बीट आहे, पाहू शकता. चांगला माल आहे बीट झालेला आहे. अडीचशे रुपये कॅरेट, अडीचशे रुपये, पाच किलो वजन.
कधी केले पैसे येईलच नाही अजून.
मित्रांनो अशा प्रकारचा कांदा आहे मामाने आणलेला आहे. फायनल भाव गेलेला आहे, सा जातो या सहाशे रुपये कॅरेट, सहाशे रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी जात आहे? राधिका, राधिका व्हेरायटी मित्रांनो. अशा प्रकारचं कॅरेट आहे, अकरा किलो वजन, सातशे रुपये कॅरेट.
साडेचारशे शेवट लागतो. साडेचारशे शेवट.
नऊ तेच का हो?
बारीक मिरच्या.
साडेचारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो. दहा किलो वजन, साडेचारशे. मित्रांनो अशा प्रकारचे. दादा काय भाव दिले?
टमाटा नाही दसरा
हा साडेचारशे म्हणतात. घेऊन घ्या ना मग, चांगले आहेत.
काय भाव दिली भाऊ? द्यायचे किती देऊ का? चारशे रुपये दोन्ही दहा देऊन टाका, आठशे रुपये घेऊन टाका.
कोणती व्हेरायटी दादा? व्हेरायटी कोणती? बासष्ट बेचाळीस, साडेचारशे रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल आहे. ताई घेऊन घ्या.
गेले.
दादा काय भाव दिला आज?
आठशे रुपये.
आठशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. अथर्व का?
हा, ही आपली आर्यमान.
कोणती व्हेरायटी? आर्यमान व्हेरायटी.
सातशे रुपये.
म्हणजे सांगायचे आठशे आणि द्यायचे सातशे का?
हो.
सातशे रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारचा माल आहे. धन्यवाद. दोनशे दहा, दोनशे दहा रुपये ओझं मित्रांनो. अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. दोनशे दहा रुपये ओझं.
दादा काय भाव गेली? किती गेली दादा?
तो तो द्यायला तरी काय
काय भाव गेली सांगा ना.
ते हे शेतकरी
दोनशे तीस.
अरे बाबा माझ्या नंबर दावा लागेल.
घ्या. एकदम माल चांगला आहे मित्रांनो, अशा प्रकारचा. दोनशे तीस रुपये, दोनशे वीस. मित्रांनो चला तर फ्लावरचे बाजारभाव जाणून घेऊया आपण. दादा लेबल आहे का याचं? दोनशे एकावन्न रुपये अक्षदा कंपनीमध्ये मित्रांनो पाहू शकता. अरे भाऊ, हा चॅनल आहे माझं, भाव टाका. दोनशे एकावन्न रुपये गोजा अशा प्रकारचा मारला आहे. पंधरा बावीस व्हेरायटी.
नाही माल वारायले कसं आहे माहिती का, सगळा खेळून जाईल माल.
हां काय हरकत नाही, तुमचा चेहरा नाही घेत बस.